एखादी परीक्षा जर क्रॅक नाही केली तर आयुष्यातला एखादा मार्ग थांबेल. असंख्य मार्ग तुमच्यासाठी खुले आहेत. पण आज त्या पोरीचा जीव गेला, तिचा श्वास थांबला आणि तिचे सगळे मार्ग बंद झाले. आयुष्यामध्ये कोणतीही एक्झाम तुमच्या जगण्यापेक्षा फार मोठी असू शकते का? बरं, मी याचा अर्थ असा म्हणत नाही की तुम्ही अभ्यास करू नका, तुम्ही टार्गेट ठेवू नका, तुम्ही त्याच्यासाठी धडपड करू नका. पण शिक्षणाचा आपण आनंद घेतोय का या सगळ्या परिस्थितीत, हे प्रश्न आपण स्वतःला विचारायला हवेत. तुम्ही जे काही शिकताय ना त्याचा आनंद तुम्हाला घेता आला पाहिजे. आमचा आनंद बाजूला आहे, फक्त एक परीक्षा समोर आहे डोळ्यासमोर, आणि ती एक्झाम क्लिअर करण्यासाठी किंवा त्या रॅट रेसमध्ये जिंकण्यासाठी मग धडपड आहे फक्त. मग परीक्षा जवळ आल्या की रात्र रात्र जागायचं, मग अभ्यासाला सुरू करायचं, मग शिक्षकांच्या मागे लागायचं, जरा IMP question सांगा, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन सांगा, मागच्या 5-10 वर्षांच्या प्रश्नपत्रिका चाळायच्या आणि मग महत्त्वाचे क्वेश्चन कोणते सातत्यानं रिपीट झालेत ते बघायचं. सगळी मार्कांची बेरीज वजाबाकी करायची आणि मग टार्गेट ठरवायचं. मराठीचा धडा वाचताना त्या लेखकासोबत तुमची मैत्री झाली पाहिजे. हिंदीतली एखादी कविता वाचताय त्या कवीसोबत तुम्ही बोललं पाहिजे. गणित सोडवताय, गणितातले आकडे असे डोळ्यासमोर खेळले पाहिजेत. लॅबोरेटरीमध्ये जाऊन काही प्रयोग करतायत त्या सायंटिस्ट सोबत तुम्ही गप्पा मारल्या पाहिजेत. इतिहासातली पात्र नजरेसमोर उभी राहिली पाहिजेत आणि भूगोलातले अक्षांश आणि रेखांश असे समोर दिसले पाहिजेत. इतकं एकरूप तुम्ही अभ्यासासोबत झालं पाहिजे. पण हल्ली सगळंच मार्कांसाठी, इतिहास मार्कांसाठी, भूगोल मार्कांसाठी, इतिहासातली पात्र मार्कांसाठी, मग ज्ञानोबाराय, तुकोबाराय, सगळं सगळं मार्कांसाठी. शिवाजी महाराज 4 मार्काला, संभाजीराजे 5 मार्काला, तुकाराम महाराजांचा अभंग अवघड आहे, जरा ऑप्शनला टाकू, त्याच्याऐवजी दुसरं काहीतरी वाचू. परवा तर दहावीतला एक पोरगा मला विचारत होता, सर या वर्षी मराठीच्या पेपरला ज्ञानदेव पडणार आहेत का तुकाराम पडणार आहेत? मी म्हटलं हे पडतील कसे, ज्यांनी महाराष्ट्र उभा केला. सगळंच कसं मार्कांसाठी असेल? थोडंसं मार्कांच्या पलीकडे जाऊन आपण अभ्यासाकडे पाहिलं पाहिजे. मार्क जरूर मिळवा, पण केवळ तुमच्या गुणपत्रिकेला आलेली गुणांची सूज म्हणजे तुमची गुणवत्ता नाही, हे मात्र तुम्ही ठरवलं पाहिजे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे पालकांची. पालकांच्या डोक्यात काय नाही, आम्हाला वेळ नाहीये, क्लासची फी भरली आहे, आमचं कर्तव्य संपलं, असं नाही होत. केवळ फी भरली किंवा एखादी त्यांना लागणारी साधनं पुरवली म्हणजे आमचं कर्तव्य संपत नाही. कारण आजूबाजूची परिस्थिती अतिशय भयानक आहे. साहेब, पुणे विद्येचं माहेरघर समजलं जातं. याच पुण्यामध्ये काही महिन्यांपूर्वी पोलिसांनी कारवाई केली, कोट्यावधी रुपयांचं ड्रग्ज सापडलं. बरं, ज्या अर्थी इथे कोट्यावधी रुपयांचं ड्रग्ज विकलं गेलं त्या अर्थी तिथे ग्राहक आहे. आणि ग्राहक काय कुठून परदेशातून इथे येऊन ड्रग्ज घेऊन परत परदेशात जात आहे का? सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, नांदेड, बीड, औरंगाबाद, इकडून तिकडून संभाजी इकडून आलेली ही सगळी पोरं खेड्यापाड्यातली आहेत हो, किंवा आपली मुलं आहेत की जी नको त्या संगतीमध्ये आहेत, नको त्या पोरांच्या संगतीमध्ये आहेत, आणि मग बिघडायला वेळ लागत नाही. आणि म्हणून आपली पोरं चांगल्या संगतीमध्ये आहेत का? आपली मुलं चांगल्या मुलांमध्ये आहेत का? आपल्या मुलांना चांगला संस्कार देण्यासाठी आपण काही विशेष प्रयत्न करतो का? आपल्या मुलांसोबत आपलं किमान हितगुज आहे का? आपण आपल्या नाही मला वेळ नाहीये, अरे वेळ नाही म्हणजे काय?
ज्याच्यासाठी आपण सगळी धडपड करतोय त्यांच्याशी बोलायला तर आपल्याला वेळ आहे का? माझी सगळ्या आयांना विनंती आहे, पोरगं शाळेतनं आल्याबरोबर पहिला प्रश्न आपण त्या पोराला काय विचारतो? टिफिन खाल्ला का? आणि आईचं तितकं प्रेम असतं तुमच्यावरती, त्या प्रेमापोटी ती विचारते डबा संपला का? सकाळी पहाटे उठून ती तुमच्यासाठी डबा तयार करते. म्हणजे पोराला शाळेत पाठवायचं असेल तर आधी 2 तास तिला आधी उठावं लागतंय. 1 तास तर त्या पोराला उठवण्यातच जातोय, बाबा उठ ना बाबा, गाडी आली. त्या गाडीला सोडवायला जाईपर्यंत आई त्याच्या पाठीमागे असते. कोण करते एवढं प्रेम तुमच्यावर? एवढं प्रेम जगात कुणी दुसरं तुमच्यावरती करू शकत नाही. आयांना माझी विनंती आहे, टिफिन खाल्ला का असा प्रश्न जसा आपण विचारतो ना, तसं कधीतरी आठवड्यातनं त्या लेकराला जवळ घ्या. काय काय झालं शाळेमध्ये, आज मैदानावर गेलता का, लॅबोरेटरीमध्ये गेलता का, काही नवीन प्रयोग तू केलेत का, काही नवीन पुस्तकं तू वाचलीत का? आणि या पोरांचं भविष्य तुम्हाला आहे ना ते गृहपाठांच्या वह्यांमध्ये, ट्युटोरियलमध्ये इकडे तिकडे नाही सापडत. या पोरांचं जगणं जर तुम्हाला शोधायचं असेल ना, वर्गपाठाच्या वह्यात त्यातली मागची 4 पानं शोधायची, शेवटची. पोरींनी मेहंदीचं डिझाईन काढलेलं असतंय, रांगोळीचे टिपके दिलेले असतात, पोरांनी तर किती किती नावं खुडून खुडून पुन्हा पुन्हा लिहिलेली असतात. या पोरांचं जगणं आणि त्यांच्या मनातले हिंदोळे जर कुठं सापडत असतील ना, तर ती अशी मागच्या पानांवरती सापडतात. ती मागची पानं आपल्याला कधीतरी वाचता आली पाहिजेत. मला माहीत आहे की तुम्हाला गणित नाही सोडवता येणार, पण आज गणिताच्या तासाला काय झालं असं जेव्हा आई त्या लेकराला विचारते ना, तेव्हा त्या पोराला कळतं की आई संध्याकाळी आल्यानंतर मला किमान विचारते आहे. मला माहीत आहे की वडिलांना कदाचित केमिस्ट्रीतली एखादी ॲक्शन रिॲक्शन नाही समजणार, पण आज बाळा वर्गात काय झालं असं वडील आपल्याला घरी गेल्यानंतर विचारतात, ही भावना तरी किमान मुलांच्या मनामध्ये निर्माण होते. मला वाटतं या मुलांना एकत्रित पुढे घेऊन जाण्यासाठी विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. वर्तमानपत्रातला एखादा अग्रलेख आवडला, आवर्जून पोराला सांगा हे मला आवडलंय बरं का, तू पण वाच. एखादं चांगलं पुस्तक जर तुम्हाला आवडलं तर घेऊन जा तुम्ही तुमच्या मुलासाठी. माझ्या वडिलांनी साहेब मला पुस्तक सोडून दुसरं गिफ्ट दिलेलं मला आठवत नाही. आता पहिलीच्या पोराला वाढदिवसाला बाप बंदूक घेऊन जातोय, पोरगं बापाला मारल्याचं नाटक करतं, बाप मेल्याचं नाटक करतं. बरं त्यात आईला हसायला येतं. कुठल्या विकृतीकडे घेऊन चाललोय आपण या सगळ्या पिढीला? मग या मुलांच्या मनावरती नेमकं काय बिंबवायचं, या मुलांना नेमका कोणता विचार आणि संस्कार द्यायचा, याचं प्लॅनिंग आपण करायला नको का? आणि माझी सुरुवातीलाच विनंती आहे, अगदी कुणीतरी सांगितलंय आता हे करा म्हणजे करिअर आहे, कुणी सांगेल आता ते करून बघा म्हणजे करिअर आहे. तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये, तुम्ही आर्ट्स, कॉमर्स, सायन्स काहीही करा, प्रत्येक क्षेत्रात करिअरच्या संधी आहेत. फक्त तुम्ही तुमची दृष्टी काय आहे त्या शिक्षणाकडे बघण्याची ती ठरवते की तुम्ही तुमच्या मुलाला कुठे घेऊन जाणार आहात. म्हणून शिक्षणाकडे बघण्याचा पहिला दृष्टिकोन आपल्याला बदलावा लागेल. आपल्या डोक्यात काय सर, खूप मार्क पडले की मग सायन्सला ॲडमिशन घ्यायचं, थोडेसे कमी पडले का मग कॉमर्सला घ्यायचं, आणि सायन्सलाही नंबर लागला नाही आणि कॉमर्सलाही लागला नाही की मग आर्ट्सला जायचं. कॉलेजच्या गेटवर तुम्ही जाऊन उभं राहा 5 मिनिट, पोरगं येताना बघितलं तर कळतं हे कोणत्या साईडला असेल.
इन बिन करून चष्मा बिष्मा घालून आलं का समजायचं सायन्सला आहे. पावलं मोजत मोजत हिशोब करत आलं का समजायचं कॉमर्सला आहे. आणि असं वही भी फिरवीत शिट्टी वाजवत आलं, बघा हुशार आहेत पोरं, तुमचं तुम्हीच ठरवलंय. अनेक मी कोण म्हणतं आर्ट्समध्ये करिअरच्या संधी नाहीत, कॉमर्समध्ये नाहीत, सायन्समध्ये नाही, प्रत्येक क्षेत्रात करिअरच्या संधी आहेत. पण आपल्या डोक्यात फक्त इतकंच आहे की नाही डॉक्टर झाला म्हणजेच करिअर आहे, इंजिनियर झाला म्हणजेच करिअर आहे, किंवा अमुक एखादी गोष्ट केली म्हणजेच करिअर आहे. होमी भाभा इन्स्टिट्यूट आहे इथे चेंबूरला, मी तिथे व्याख्यानाला गेलो होतो. साहेब, मला बोटावर मोजणे इतकी पोरं सुद्धा महाराष्ट्रातली सापडली नाहीत की ज्यांना वाटतंय की आपण सायंटिस्ट व्हावं, ज्यांना वाटतंय की आपण संशोधनाच्या क्षेत्रामध्ये काम करावं. कारण आमच्या पाठीमागे आम्ही हंटर घेऊन लागलेला, ए तू हेच केलं पाहिजे. आणि जसे ट्रेंड बदलतात ना तसे पालक बदलत चालले. एक काळ डीएडचा होता. इथं डीएडवाला आहे का कोण? ज्यांनी डीएड केलंय, शिक्षक कुणी आहे का? हा, इकडं बसले ते. एक तुम्ही त्यांना विचारा डीएडवाल्यांची काय हवा होती. डीएडला जर नंबर लागला सर, त्यानं परत मागं वळून बघायचं नाही. आणि दोघं नवरा बायको जर डीएड करून जिल्हा परिषदच्या शाळेवर लागले, करिअर झालं म्हणून समजायचं. आता डीएड कॉलेजेसची अवस्था काय? आता बहुतांशी डीएड कॉलेजेस बंद झाले. साहेब, एक काळ फक्त इंजिनिअरिंगचा बूम होता. गावात एखादाच इंजिनियर सापडायचा. गावात जर पाहुणे गेले आणि पाहुण्यांनी विचारलं ना इंजिनियर साहेब कुठं राहतात, सगळं गाव त्या पाहुण्याला इंजिनियरच्या घरी नेऊन सोडत होतं. आता तुम्ही गावात जाऊन विचारा इंजिनियर साहेब कुठं राहतात, ते म्हणते नाव सांग, प्रत्येक घरात 4 आहेत. आणि आफ्टर कोविड आता मेडिकलचा बूम आहे. प्रत्येक आईबापाला वाटतंय पोरगं मेडिकलला गेलं पाहिजे. नाही भारतात नंबर लागला तर म्हणते रशियात जाऊ द्या, पण त्यांना मेडिकललाच गेलं पाहिजे. बरं, त्यांच्या डोक्यात असं नाही आहे की याला जरा मॅथ फिजिक्समध्ये इंटरेस्ट आहे म्हणून यांना इंजिनिअरिंगला जावं, याला जरा बायोकेमिस्ट्रीमध्ये इंटरेस्ट आहे म्हणून यांना मेडिकलला जावं, असलं काय नाही. त्यांच्या डोक्यात एकच आहे, पोरगा MBBS, त्याला पोरगी MBBS, दोघांचं मिळून हॉस्पिटल, आणि नंतर मग मेहुण्याला मेडिकल. साहेब, ते मेहुण्यालाच द्यावं लागतंय, ते अलिखित नियम आहे. आपण जसे ट्रेंड बदलले तसे आपण हंटर घेऊन पोरांच्या मागे लागलोय. माझी विनंती आहे सगळ्या पालकांना, पोरांमधलं वेगळेपण शोधा आणि त्यांना जगू द्या. आणि मुलांनाही विनंती आहे, तुम्ही तुमच्यातलं वेगळेपण शोधायचं म्हणजे तुम्हाला मनाला वाटेल तसं करून बघा असं नाही. पालकांची तुमच्याविषयीची भूमिका प्रामाणिक आहे. तुम्ही तुमच्यातल्या स्ट्रेंथ विकनेस ओळखून, बाजारातल्या संधी ओळखून आपल्याला ही 5-10 वर्ष आयुष्यातली व्यवस्थित युटिलाइज करता येतील का याचं प्लॅनिंग आपल्याकडे असलं पाहिजे.
काळ आणि वेळेनुसार जर तुम्ही बदलला नाही तर तुम्ही मार्केटमध्ये टिकू शकणार नाही. मला मान्य आहे, बदलावंच लागेल. अशा अनेक उदाहरणं सांगता येतील की जे मार्केटच्या हिशोबानं बदलले नाही आणि ते मार्केटमध्ये नाही टिकू शकले. आपल्यालाही बदलावं लागेल. तुम्ही तेच जर पारंपरिक शिक्षण घेत बसलात तर मार्केटमध्ये त्या संधी उपलब्ध नाही आहेत. आपल्याला निश्चित बदलावं लागेल. तुम्ही आठवून बघा बरं, पहिला फोन, इथं सगळे माझ्या वयाचे काही पालक आहेत, मला सांगा आपण आपल्या आयुष्यामध्ये पहिला फोन कोणत्या कंपनीचा घेतला होता? नोकिया. आता नोकिया कुठं बाजारात आहे का? आता नोकिया बाजारात नाहीये. का नाहीये? केवळ आणि केवळ अँड्रॉइड टेक्नॉलॉजी नोकियानं स्वीकारली नाही, नोकिया बाजारात नाही टिकू शकलं. मला आठवतंय पूर्वी फक्त कॉडॅकचा कॅमेरा असायचा. आता कॉडॅक कुठे दिसतोय का बाजारात? आता मोस्टली सोनी आहे, पॅनासॉनिक आहे. आता कॉडॅक दिसत नाही. आणि त्या कॉडॅकच्या कॅमेऱ्यामध्ये 36च फोटो निघायचे. म्हणजे नवरा नवरी हार घालायला आणि फोटोग्राफरचा रोल संपायला. आणि नवरदेव कितीही मागं लागला तरी 6 महिने अल्बम मिळत नव्हता. ते फोटोग्राफर म्हणणार फोटो धुवायला दिलेत, कोणत्या नदीवर जात होतो कुणास ठाऊक. केवळ आणि केवळ.